राम राम, नमस्कार, सुस्वागतम. मी शशिकांत मराठे, केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो बघा, लग्न प्रसंग असो किंवा फंक्शन्स असो किंवा कुठे जायचं आहे तर तुम्हाला सायडर लेहंगे हवे, bridal lehenga हवे, जॉर्जेटमध्ये हवे, तर तुम्ही हे पाहू शकता की रेडीमेड तुम्हाला हे पूर्ण कॉपर जरीमध्ये तुम्हाला हा कलेक्शन येणार आहे. खाली जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचं पूर्ण कॉपर जरीचं पूर्ण विविंगचं काम घेतलं आहे. दुपट्टा पाहू शकता आणि प्लस रेडीमेड ब्लाऊज सुद्धा, म्हणजे असे कॉन्सेप्ट जे आपल्या ग्राहकांना आवडतील. आणि मित्रांनो हे जे कॉन्सेप्ट आहे ना खरंच फारच सुंदर आहे. आणि जर पॅटर्न बघितलं तर तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूला तुम्हाला नवरीसाठी लेहंगे हवे, त्यांच्या मैत्रिणीसाठी हवे किंवा लाईट वेट हवे, तर सर्व लेहंग्यांचं कलेक्शन्स इथे तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि सुरुवात जर बघितली तर चारशे पंचावन्न पासून तुम्हाला सुरुवात होते लेहंग्यांची. आणि याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता तुम्हाला हेवी मिररमध्ये तुम्हाला लेहंगे हवे ते सुद्धा तुम्हाला भेटतील. तुम्हाला कॉन्ट्रास्ट बेसमध्ये हवे किंवा वेगवेगळे कलर्समध्ये हवे, बघा इकडे तुम्ही पाहू शकता की लाईट वेटमध्ये किती जबरदस्त कलेक्शन आलंय. आणि मित्रांनो स्टॉक संपण्या अगोदरच तुम्ही फोन करा, पी डी एफ मागवा, लिंक मागवा किंवा काही व्हॉटेवर तुम्हाला जे काही करायचं असेल तुम्ही करू शकता, कारण स्टॉक संपायला वेळ लागत नाही. कारण ग्राहकांचा जो विश्वास आहे केसरिया टेक्सटाईल कंपनीप्रती तो दिवसेंदिवस वाढत चाललाय. का? कारण क्वालिटी असो, प्रोडक्ट असो, रेट असो किंवा पॅटर्न्स असो, प्रत्येक वेळेस चेंज होत असतात. त्यांना जशा प्रकारचा कलेक्शन हवं आहे सर्व कलेक्शन्स इथे आम्ही दाखवत असतो. तर आज आपण बघूया, बघा तुम्ही माझ्या मागे पाहू शकता किती जबरदस्त कलेक्शन्स आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला जरकन पॅटर्नमध्ये हवं आहे तर तुम्ही पाहू शकता, बघा किती छान छान कलेक्शन्स आहे. आणि हे कलेक्शन संपायला वेळ लागत नाही. तुम्ही जर घरून तुम्ही लेहंगे भाड्याने देत असाल ते सुद्धा तुम्ही ऑप्शन करू शकता, प्लस तुम्हाला सेल आउट करायचं आहे ते सुद्धा करू शकता. म्हणजे सर्व ऑप्शन्स ओपन आहे मित्रांनो. पण काय असतं की ग्राहकांना दाखवावं लागतं की पॅटर्न्स कसे येतील, कशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार. बघा तुम्ही पाहू शकता की नेट फॅब्रिकवरती हे तुम्हाला गोल्डन जरीचं पूर्ण काम पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर भेटतील, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारचे ऑप्शन्स हवे, सिंगल सिंगल पीस सर्व आहेत, त्याच्यात तुम्ही चॉईस करू शकता. म्हणजे जर तुम्हाला लो रेंजमध्ये तुम्हाला हवे तर हे ऑप्शन फार सुंदर आहे. याच्यात तुम्हाला डिझाईन्स एवढ्या भेटतील, कलर एवढ्या भेटतील की तुम्ही चॉईस कराल की वाव, खरंच सुंदर कलेक्शन्स आहे. आणि जेवढे ऑप्शन तुमच्याकडे असतील ना मित्रांनो, तेवढे तुमच्या ग्राहकांना तुम्ही सॅटिस्फॅक्शन करू शकता. त्यांना तुम्ही सांगू शकता की दादा अशा प्रकारचा कलेक्शन्स आहे. तर नेटमध्ये आपल्याकडे भरपूर ऑप्शन्स आहे. प्लस आपण जर बघितलं तर आपल्याकडे बनारसीमध्ये सुद्धा छान अशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा हे तुम्हाला मी दाखवतोय की कशा प्रकारचे पॅटर्न आहे. बघा वाव, ब्युटिफुल. म्हणजे इथे तुम्ही सायडर lehenga मागा, ब्रायडल मागा, बनारसी कॉन्सेप्ट मागा किंवा तुम्हाला वेल्वेट टचअपमध्ये हवंय, म्हणजे ऑल इन वन लेहंग्यांचं संपूर्ण रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर बनारसीमध्ये तुम्ही पाहू शकता केनकेन तर आहेच, प्लस सिल्वर जरीचं सिरोस्कीचं काम केलंय. डिझाईन्स तुम्हाला भरपूर भेटतील, तुम्हाला जे कलर्स हवे ते सर्व कलर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील, कारण कलेक्शन्स चेंज होत असतात, पॅटर्न चेंज होत असतात की कशा प्रकारचं कलेक्शन्स राहणार आहे किंवा कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता पुढे आपण जर बघितलं, बघा वाव, कलर तर सुंदर आहे मित्रांनो, पण डिझाईन जर बघितली तर ती सुद्धा फारच सुंदर अशा प्रकारची एकदम भरलेला हेवी lehenga येणार आहे, पण लाईट वेट. का? कारण फॅब्रिक वाईज हे सर्व कलेक्शन तुम्हाला येतील. आणि इथे आपण जर बघितलं तर सिक्वेन्सचं काम केलंय, मल्टी धाग्याचं काम केलंय आणि पॅटर्न वाव माइंड ब्लोईंग. आणि खाली जर बघितलं मित्रांनो दामणमध्ये तुम्ही पाहू शकता किती मस्त काम केलंय बघा, सिक्वेन्स विथ मल्टीचं पूर्ण घेरमध्ये काम आहे आणि याच्यात तुम्हाला डिझाईन्स, कलर्स हे सर्व तुम्हाला भेटतील. आणि जसे आपण रेंज चेंज करू ना तर त्याप्रमाणे तुम्हाला सर्व कलेक्शन्स इथे पाहायला मिळतील. बघा किती सुंदर कलेक्शन्स आहे, तुम्ही स्वतःच पाहू शकता. जॉर्जेट फॅब्रिक वरती सुंदर अशा प्रकारचं वॉटर सिक्वेन्स मल्टीचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे, स्टोन तुम्हाला पाहायला मिळतील, सर्व कलेक्शन. आणि इथे जर आपण बघितलं बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं लेस घेतली. असं नाही की तुम्हाला ज्या नॉर्मल रेंजमध्ये हवे तर त्याच्यात तुम्हाला काम भेटणार नाही, फुल ऑन वर्क तुम्हाला भेटेल, लेटेस्ट डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो ना, जर तुम्ही घरून व्यवसाय करताय किंवा तुम्हाला शोरूममध्ये ओपन करायचं आहे तर एकापेक्षा एक जे पण कलर तुम्हाला हवे, रेड हवा आहे, मरून हवा आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता ब्रायडलमध्ये आपण जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कॉन्सेप्ट बघा, म्हणजे फिगर वाईज सर्व कलेक्शन तुम्हाला मिळतील. बघा हत्तीचा फिगर दिलाय सुंदर, त्याच्यात तुम्ही पाहू शकता डायमंड टचअप केलाय. नंतर तुम्ही खाली जर बघितलं तर पूर्ण वेल्वेटचं तुम्हाला काम येणार आहे. खाली जर आणखी गेलो तर मोठी वेल्वेटची पट्टी म्हणजे मल्टी कलरमध्ये मल्टी ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. म्हणजे तुम्हाला रेड हवा आहे, मरून कलर हवा आहे, कारण नवरीसाठी असो किंवा त्याच्या मैत्रिणीसाठी रेड मरून हे जे कलर्स आहे ना हे सर्वांनाच फार आवडतात. आणि हे असे कलर आहे की ते कुठल्याही कलर रंगावरती शूट होतात, त्यामुळे ऑप्शन्स भरपूर तुम्हाला मिळतील मित्रांनो. म्हणून तर म्हणतो ना की एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या, कारण इथे लेहंग्यासोबत तुम्हाला लेडीज वेअरचं कंप्लीट रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि ती सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग प्राईजमध्ये. मग तो फेरीवाला असो, शॉप असो किंवा मोठं शोरूम ओपन करायचं आहे तर सर्वांसाठी आपल्या इथे इक्वल पॉलिसी, म्हणजे असं नाही की काहीतरी चेहरा पाहून आपण त्यांना रेट वगैरे शो करतो, नाही, सर्वांसाठी equal conditions, equal rate, equal system आपल्या इथे आहे. तर आणखी बघूया आपण कलेक्शन्स कसे राहणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता जरकनमध्ये, वाव खरंच सुंदर मित्रांनो, डिझाईन बघूनच खरंच वाव वर्ड जेव्हा निघतो ना तोंडातनं तेव्हा कळतं की किती सुंदर आकर्षक अशा प्रकारचे लेहंग्यांचे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. आता इथे आपण जर बघितलं दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, बघा नवरदेव पुढे चाललाय, नवरी त्याच्या मागे मागे येते, अशा प्रकारचे हे पूर्ण फिगरमध्ये हे सर्व कलेक्शन्स तुम्हाला येणार आहे. आणि कडी जर बघितली तर त्याच्यात तुम्हाला सिल्वर जरीचं जरकनचं काम येणार आहे. खाली जर बघितलं तर असं नाही की डायमंड निघालेलं आहे, बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता, एकदम साफसुथरं आणि सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पॅटर्न्स तुमच्या डोळ्यासमोर आहे, असं नाही की लाईव्ह व्हिडिओ चाललाय सर्व तुम्हाला दाखवतोय की कशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला राहणार आहे, कशा प्रकारची पॅकिंग येणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे पिक्चर तर आहेच, रेट दिलाय, नंतर कलर ऑप्शन्स भरपूर आहे, म्हणजे ऑल इन वन लेहंग्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा kesaria textile company भेट द्यायला विसरू नका. काही तुम्हाला विचारायचं असेल, काही समस्या असतील तर मी आहे, आमची पुन्हा सिनियर टीम आहे, आमची ऑनलाईन टीम आहे, ऑफलाईन टीम आहे, सर्व तुमच्या मदतीसाठी एनी टाईम तयार असतील. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न्स कसे वाटले जरूर कळवा आणि हो लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये काहीतरी नवीन प्रोडक्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो lehenga, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।